LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
धुळे जिल्हास्तरीय सेवाभावी संस्था शाखा कार्यालय उद्घाटन व कार्यशाळा. धुळे शहरात सेवाभावी कार्यालयात नवीन दिशा देणारा आणि समाजहितासाठी कार्यरत संस्थांना एकत्र आणणारा महत्त्वपूर्ण उपक्रम आज पार पडला. धुळे इथं सेवाभावी संस्था प्रबोधन समितीतर्फे जिल्हास्तरीय सेवाभावी संस्था शाखा कार्यालयाचं उद्घाटन व एकदिवसीय कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही कार्यशाळा धुळे शहरातील पांझरा नदीकाठी असलेल्या मराठा सेवा संघ कार्यालयातील हॉलमध्ये आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी महाराष्ट्रातील 17,000 सेवाभावी संस्थांना एकत्र आणणाऱ्या समितीच्या राज्य अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांनी आपल्या प्रदीर्घ 32 वर्षाच्या सामाजिक अनुभवातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमानंतर देवपूर गणेश कॉलनी भोई सोसायटी परिसरातील पिंपळेश्वर महादेव मंदिरजवळ नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या सेवाभावी संस्था प्रबोधन समिती धुळे जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी जयेश निकम, DYSP Dnyaneshwar Patil, सहसहाय्यक धर्मादाय आयुक्त राजेंद्र कानडे, जिल्हा MCD प्रकल्प अधिकारी आरती सिल्लोडकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. राज्यस्तरावरून अनिता तिपाईले, सतीश जगताप, संजय निर्मळ, लक्ष्मण डोळस, अमोल मोडक, प्रताप पवार, अनिता बोरस्ते, रवींद्र पाटील, डॉक्टर अरविंद पवार आदी मान्यवरांनीही कार्यशाळेला उपस्थिती लावली. या उपक्रमाचं आयोजन राज्य सदस्य भारती माळी, सचिव अध्यक्षा ममता सोनवणे, सचिव मुकेश सोनवणे, कोषाध्यक्ष मनोहर महाले, संपर्क प्रमुख प्रफुल्ल गुळवे व जिल्हा सदस्य संजय पाटील यांनी केले होते. सेवाभावी कार्यातून समाज परिवर्तनाची दिशा ठरवणाऱ्या या कार्यशाळेनं धुळे जिल्ह्यातील समाजकार्याला नवसंजीवनी दिली, अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. मुख्य संपादक भूषण पवार.
महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानाई सावित्रीबाई फुले असे सगळं महामायांना महामानवांना वंदन करून आलेल्या सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान सगळे सन्माननीय अतिथी यांचं धुळे शहरामध्ये मी मनापासून स्वागत करते. तसंच सगळे संस्थापक बंधू आणि भगिनी यांनी आपल्या वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवली, यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश आहे सेवाभावी प्रबोधन समिती. ही समिती आपल्या राज्यात सगळ्या मोडकळीस आलेल्या ज्या संस्था असतील, NGO असतील, त्यांच्या एकत्रीकरण करून त्यांचे जे उद्दिष्ट आहेत ते पुढील प्रस्तावामध्ये दीपाली मॅडम आपल्याला सांगणारच आहेत. तरी आलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. धन्यवाद.